नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Shaikh Sir Education चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण tally prime मध्ये voucher entry बघणार आहात. त्याच्यामध्ये कोणता voucher बघणार आहे? Receipt voucher. त्याची शॉर्टकट की F6 आहे. आता या voucher मध्ये कोणते अकाउंट्स क्रिएट केले जातात, कोणते लेजर, कोणते ट्रान्झॅक्शन याच्यामध्ये केले जातात, तर असे ट्रान्झॅक्शन की जे ट्रान्झॅक्शन बिझनेसमध्ये एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेकडून आपल्याकडे जमा होत असतील. रिसिप्टमध्ये रिसिव्ड आपल्याला जे पेमेंट रिसिव्ड होते त्याची सर्व एंट्री आपण कशामध्ये करतात? रिसिप्ट vouchers मध्ये. ठीक आहे, ती शॉर्टकट की काय आहे? F6. उदाहरणार्थ आपण काय बघायला आहोत की received cheque of Rs 10,000 from AVS computer. म्हणजे काय झालंय की AVS computer एक संस्था आहे, त्या संस्थेकडून आपल्याला 10,000 रुपयाचा चेक मिळाला आहे. तर ह्याची ट्रान्झॅक्शन आपण रिसिप्ट voucher मध्ये कसं करणार आहात, ठीक नाही? मग त्याच्यासाठी आपल्याला ह्याच्या अगोदर दोन लेजर क्रिएट करावे लागतील. ठीक आहे, आता प्रश्न अगोदर आपण नेहमीप्रमाणे काय समजून घेऊ. प्रश्नामध्ये कोणकोणते दोन लेजर क्रिएट होतील, त्याच्यामध्ये बघा काय भेटले, चेक मिळाला आहे, रिसिव्ड चेक हा एक झालं, आणि दुसरा कुणाला मिळालाय, कुणाकडून मिळालाय, AVS computer कडून. हे दोन लेजर अकाउंट आपले चेक क्रिएट होतील. मग चेक कुठं जमा होणार आहे? बँकेत. मग चेक न घेता बँक अकाउंट घेऊ आपण, बँक अकाउंट, आणि दुसरा AVS computer account. समजला कसे दोन लेजर क्रिएट केले की त्याच्यामध्ये काय उत्तर मिळाले आपल्याला? नाही, चेक कोणाला मिळाला तर चेक बँकेला मिळाला, आणि कोणाकडून मिळाला तर AVS computer कडून चेक मिळाला. आता हे बँक अकाउंट आणि कम्प्युटर अकाउंट काय आहेत? हे बँक अकाउंट ही काय आहे? संस्था आहे, म्हणून बँक अकाउंट कशामध्ये येईल? पर्सनल मध्ये, पर्सनल अकाउंट मध्ये. आणि AVS computer ही सुद्धा एक संस्था आहे, त्याच्यामुळे हे पण कशामध्ये येईल? पर्सनल अकाउंट मध्ये, पर्सनल अकाउंट. ठीक आहे, आता मग ह्या पर्सनल अकाउंटचे दोन रूल्स आहेत, डेबिट the receiver आणि क्रेडिट the giver. जो रिसीव्ह करतोय त्याला DR ला त्याची रक्कम लिहायची आपल्याला. मग पैसे रिसीव्ह कोण करत आहे? बँक. चेक कुठं जमा होणार आहे? बँकेत. म्हणून बँक अकाउंटला आपण डेबिट मध्ये लिहायचे. कोणता रूल्स लागू झाला? डेबिट the receiver. म्हणून त्याला DR ला किती हजार लिहायचे? 10,000 रुपये आपण इथं जमा करणार आहात. आणि इथे कोणता रूल्स लागू झाला मग? Debit the receiver, debit the receiver.
आणि एव्हीएस कम्प्युटर काय करीत संस्था देत आहे, मग क्रेडिट the giver, देणाऱ्याच्या नामेला जमा करायचे आपल्याला. सीआर ला 10,000 रुपये, क्रेडिट the giver. अशा प्रकारे हे दोन लेजर क्रिएट होऊन याची एंट्री आपण याच्यामध्ये.